Hello, welcome to my live. Live वरती या सर्वांनी. शेती शिवार दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. नमस्कार. जेवण झालं का दादा? उपवास आहे सोमवार. तुमचं जेवण झालं का दादा? Like done, thank you. खूप खूप धन्यवाद दादा लाईव्ह वरती आल्याबद्दल. तुमचं जेवण वगैरे झालं का? हॅलो, बोला सर्वांनी.
नाही हो का? आत्ताच मंदिरात गेले होते, आत्ताच घरी आले. बाकी काय चाललं मग? पाऊस आहे का? पाऊस नाही ताई, हो का? आमच्याकडे पण नाही दादा, पाऊस नाही आमच्याकडे पण, ऊन पडलेलं आहे. तुमची पण लाईव्ह असते का? शेती शिवार दादा, तुमची पण लाईव्ह असते का? किती वाजता असते सांगा बरं.
असले देऊ काय? हं?
नाही, सब नाही झाले. नवीन चॅनल आहे का दादा तुमचा? दिलीप दादा आले. दिलीप दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. नमस्कार ताई. नमस्कार दिलीप दादा, खूप खूप स्वागत आहे दिलीप दादा. जेवण झालं का दिलीप दादा तुमचं? होय, ओके दादा. शिवार दादा, शेती शिवार दादा, ओके. होतील हळूहळू सब पण वाढतील तुमचे पण. आणि या दिलीप दादांचा पण चॅनल आहे, दिलीप दादांना पण तुम्ही सब करा दादा आणि एकदा त्यांचे व्हिडिओ जाऊन बघा. दिलीप दादा, या शेती शिवार दादांचं पण चॅनल आहे आणि त्यांना पण तुम्ही सब करा, ते पण तुम्हाला रिटर्न करतील.
चक्रेश्वर, हाय हाय दादा, कुठून आहात तुम्ही? चक्रेश्वर दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. दिलीप दादा, जेवण झालं का? सर्वांनी लाईव्ह लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट टाका एखाद्या. हो शेतीशिवार दादा, या दिलीप दादांच्या व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे ते पण तुम्हाला नक्कीच रिटर्न करतील दादा. आणि खरंच सांगायचं तर हे दिलीप दादांना डोळ्याला दिसत नाहीये, तरी पण ते चॅनल चालवतात, मोबाईल चालवतात. खरंच खूप ग्रेट आहेत दिलीप दादा. शेतीशिवार दादा, एकदा दिलीप दादांचे व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही. दिलीप दादा, जेवण झालं का तुमचं? मी दिसत होतो का ताई लाईव्ह? हो दिलीप दादा, तुम्ही दिसत होते, मी पाहिलं. आणि खरंच खूप म्हणजे खूप वाईट वाटलं दिलीप दादा.
आणि एवढं असून पण तुम्ही एकही शब्द न चुकता मेसेज टायपिंग करताय, कमेंट करताय. खरंच खूप म्हणजे खूप कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे दिलीप दादा. तुम्ही शेतात पण जात होते, मी त्या दिवशी पाहिले तुमच्या लाईव्ह वरती. नाही, जेवण नाही झालं. हो का दादा? आणि खरंच सर्व ताई दादांनी या दिलीप दादांना सपोर्ट करा सर्वांनी. खरंच दिलीप दादांना पण खूप गरज आहे सपोर्टची. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईव्ह वरती या सर्वांनी थोडा वेळ.